हातात देऊ नका त्याच्यासाठी.
तू सोबत घेऊन जा.
हां, चल, मी बी झोप राहील. चल चला. हा.
वनवासी म्हणलं जाऊ तिकडे. नमस्कार, एक जण आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
तिथं दिसतं का पाय बरं?
नमस्कार, दोघं जण आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे लाईव्हमध्ये. गोविंद ठोसर म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार दादा, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना परत एकदा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. काय चाललं सर्वजण मजेत का? सर्वजण झाले का जेवण? बोला गोविंद ठोसर, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
चला, 54 जण आहे लाईव्हमध्ये, पटपट कमेंट करा. कुठून बघताय आम्हाला? प्रभाकर भोसले म्हणतात राम राम. राम राम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. 60 जण आहे लाईव्हमध्ये. विलास मंडलिक म्हणतात हाय. हाय दादा, तुम्हाला पण.
स्वागत आहे दादा तुमच्या लाईव्हला. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना परत एकदा. प्रभाकर भोसले म्हणतात संभाजीनगरला पाऊस आहे का? नाही ना दादा, आमच्याकडे पाऊसच नाही आहे. तुमच्याकडे कसं काय पाऊस? प्रवीण म्हणतात गुरुपौर्णिमे की हार्दिक शुभकामनाएं. धन्यवाद दादा. बोला प्रवीण, कुठून आहात आपण? कुलुम गुज्जर म्हणतात, तर बोला गुज्जर, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. विलास मंडलिक म्हणतात तुमची बायको आहे का? हो ना. परत सुदाम जाधव म्हणतात श्री स्वामी समर्थ भाऊ. श्री स्वामी समर्थ तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ.
परत सुशील रोठे नमस्कार माऊली. नमस्कार माऊली तुम्हाला पण. विलास मंडलिक भारी वहिनी, स्वागत आहे सर.
धन्यवाद.
प्रभाकर भोसले म्हणतात आमच्या इकडे पाऊस आहे भरपूर. हो का?
चांगलं आहे ना दादा, पाऊसच पाहिजे.
जेवण वगैरे झाले का सर्वांचे?
लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
सुशीला आरोटे म्हणतात झालं का जेवण? हो दादा, आमचे जेवण झाले.
हो, जेवण झालंय नेमकंच. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.